Audio Jungle.
Navi Mumbai Ghansoli येथे राहणाऱ्या महिलेकडे कुक व चालक म्हणून काम करणाऱ्या इसमाने नकली बंदूक सारख्या दिसणाऱ्या वस्तूचा धाक दाखवत महिलेस धमकावून तिच्या बँक खात्यातून तीस हजार रुपये ट्रान्सफर करून महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन घेऊन पोबारा करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यास रबाळे पोलिसांना यश आले. घणसोली सेक्टर नऊ मध्ये भूमी ऑक्सर या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या वृषाली गणेश दळवी या दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडेसहाच्या सुमारास त्यांच्याकडे कुक व चालक म्हणून काम करणारा अरुण कदम यांनी त्यांच्याकडे असणारी नकली बंदूक दाखवून त्यांच्या अकाउंटवरती तीस हजार रुपये ट्रान्सफर कर लावले. तसेच अजून पैसे नसल्याने दळवी यांनी घाबरून गळ्यातील सोन्याची बत्तीस ग्रॅम वजनाची सोन्याची चेन काढून दिली. यावेळी त्यांनी आरडाओरडा केल्याने आरोपी पळून गेले असल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय ऐनपुरे, उपआयुक्त पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त योगेश गावडे यांनी दिलेल्या सूचनेनुसार रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे उन्मेष थिटे, पोलीस निरीक्षक दिलीप चव्हाण व गुन्हे प्रकटीकरण विभागाचे अधिकारी दीपक खरात यांच्या पथकाने आरोपी अरुण चंद्रकांत कदम यास ठाणे येथून अटक केली असून पुढील तपास रबाळे पोलीस स्टेशन करत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांनी दिली.
गुन्हा चौदा तारखेला हा झालेला आहे. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास भूमी अस्करमध्ये त्या महिला राहतात आणि त्यांच्या घरी संध्याकाळी साडेसात वाजता हा पूर्वी त्यांच्याकडे कुक आणि ड्रायव्हर म्हणून काम करणारा इसम होता. तो काम पैसे पूर्वी घेतलेले पैसे मागण्याच्या बहाण्याने गेला आणि त्यांना बंदुकी सदृश्य वस्तूचा धाक दाखवून त्यांच्याकडून तीस हजार रुपये अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतले आणि ते कमी म्हणून त्यांच्या गळ्यातली चेन त्यांना काढून द्यायला लावली आणि सदरचा गुन्हा हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला चारशे बावीस अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ into bracket four B N S नवीन कायद्याच्या आणि पूर्वीचा तीनशे ब्याण्णव म्हणजे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांच्याकडे पूर्वीपासून तो ओळखीचा होता, त्यामुळे त्याला घरात एंट्री मिळाली. कुक आणि कुक कम ड्रायव्हर म्हणून तो काम करत होता. तीन वर्ष काम केलेलं आहे आणि साधारण आठ ते नऊ महिन्यापूर्वी त्याने तो जॉब सोडलेला आहे आणि त्यामुळे त्याला घरात एंट्री मिळाली. अठ्ठावन्न वर्षाची महिला आहे आणि हे झाल्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे. त्याच्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचा तपास चालू झाला. तपासामध्ये त्या लेडीला तो फक्त त्याचं नाव माहिती आहे, तो कुठे राहत होता फक्त घनसोली एरियामध्ये. अशा प्रकारे त्याचा आम्ही शोध घेतला. त्याचं डिटेल काढून त्याला आम्ही गुप्त बातमीदार आणि आमचे सोर्सेस आणि बाकी टेक्निकली ॲनालिसिस करून त्याला आम्ही काल ठाणे परिसरातून वैतीनगर तिथून ताब्यात घेतलेला आहे आणि बाय नेम गुन्हा असल्यामुळे त्याने इमिजिएटली तो ॲग्री केला आणि अकॉर्डिंगली त्याने ती चेन ती ती रिकवर केलेली आहे त्याच्याकडून. अजून पैसे रिकवर करणं बाकी आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्याला हजर केलं होतं. त्याला एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. हा गुन्ह्याचा तपास आहे. आमचे डिटेक्शन ऑफिसर सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक खरात आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्ह्याचा तपास चालू आहे. त्याने साधारण आठ ते नऊ महिन्यापूर्वी त्याने तो नोकरी सोडलेली आहे आणि आता सध्या तो काही काम करत नाही. त्यामध्ये निष्पन्न आता तपास चालू आहे. त्याच्या त्याच्या विरुद्ध त्याचा प्रिव्हियस अँटिसिडेंट आहे. दोन हजार पंधराला डोंबिवली रेल्वे रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याने चेन स्नॅचिंग केल्याचा गुन्हा रजिस्टर्ड आहे आणि तो गुन्हा पेंडिंग आहे मान्य न्यायालयामध्ये. आता तपास चालू आहे. आता त्याने जी अमाऊंट जी रिकवर आपली ट्रान्सफर करून घेतली होती बँक अकाउंटमध्ये ती रिकवर करणं बाकी आहे. त्यानंतर त्याने जे बंदूक सदृश्य वस्तू वापरली होती ती त्याच्याकडून रिकवर करणं बाकी आहे. आम्ही तपासाचा भाग आहे तो आम्ही रिकवर करू त्याच्याकडून.